लक्ष्मीच्या पावलाने 20 फेब्रुवारीला नेमकं असं झालेलं आहे की हुरडा पार्टी होते आणि कला बेडरूममध्ये येते, चांदेकरला म्हणते चांदेकर, तर चांदेकर म्हणतो बोला खरे. तर खरे म्हणते खूपच भारी झाली हुरडा पार्टी, जगात भारी, पण मला सांग तुला ही हुरडा पार्टीची आयडिया कुठून सुचली? तर चांदेकर बोलतो मी the great Advait Chandekar आहे ना मग. पण कला म्हणते आता मला खरं सांग, मी तुझ्याकडे पार्टी मागितली होती म्हणून तू माझं निमित्त सगळ्यांना माझ्या निमित्ताने सगळ्यांना पार्टी दिलीस ना, बोल बोल. अरे एवढे छान कन्सेप्ट आहे, मग मला थोडंसं वेगळं करायला वाटलं आणि तुला माहीत आहे मला नवीन नवीन असं करायला आवडतं. तर तेवढ्यात कला म्हणते खोटारडा आहेस तू, तुला ही कन्सेप्ट रॉकेटने सुचवली ना, तूच गेला असशील रॉकेटकडे विचारायला, जरा खरेच्या आवडीनिवडी सांग रे. तर तो म्हटला असेल दाजी दाजी मला माहीत आहे आम्ही हुरडा पार्टी करायचो त्यामुळे तुला सुचलं ना, बरोबर ना? तर तो म्हणतो जास्त डोकं चालवू नकोस. आता इकडे कलाची आई आणि बाबा दोघंजणं चहा घेत असतात आणि विचार करतात वडील आता जावयांचे पैसे द्यायला लागतील आणि 3 महिन्यापासून ते पैसे जमा केलेले आहे, पण ज्या प्रकारे आपण पैसे जमा करतोय त्या पद्धतीने आपण त्यांचे पैसे मरेपर्यंत देऊ शकणार नाही असं मला वाटतं. आपल्याला यासाठी काहीतरी जोडधंदा केला पाहिजे. मग तेवढ्यात तिकडून काजल येते नाश्ता करत आणि म्हणते वा वा कसल्या भारी शिरा झालेला आहे, जगात तेवढीच भारी हाताला टेस्ट आहे, कोणाच्याच नसेल एवढी आईच्या हाताला टेस्ट आहे, कसला भारी नाश्ता केलायस आई तू. तेव्हा लगेच संगीता म्हणते, मनात चुटपुट होते की देवा ही आयडिया मला आधी का नाही सुचली. आपल्या कोपऱ्यावर 2 कॉलेज आहेत, तिथे बाहेरगावची पोरे येतात शिकायला, त्यांना जेवणाचा प्रॉब्लेम होत असेल ना, तर माझ्या डोक्यात असं आहे की मी त्यांना टिफिन द्यायचे. काजू जाते ना कॉलेजमध्ये तेव्हा काजू टिफिन पोस्ट करेल. तर काजल आणि तिचे बाबा म्हणतात कल्पना तशी चांगली आहे आणि तुमच्या हाताची चव एवढी भारी आहे की आपले कस्टमर कुठेच जाणार नाही, पण खरे बाई किती झेपतं ते तर बघा, नाही तर आजारी पडाल. तेवढ्यात आई म्हणते कलाला सांगितल्यावर कला पण खुश होईल, आता मी तिला कॉल करते. कला कामात आहेस काय गं? तर आई म्हणते माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आलेली आहे. तर कला म्हणते बोल ना गं आई. आपल्या घराच्या कोपऱ्यावर 2 कॉलेज आहेत ना, तिथे बाहेरगावचे विद्यार्थी येतात शिकायला, त्यांना जेवण मिळत नाही. माझ्या डोक्यात आयडिया आहे, मी टिफिन सुरू करते. म्हणजे कसं काजल कॅफेमध्ये जाताना ते टिफिन देईल आणि महिन्याच्या महिन्याला आपल्या हातात पण 4 पैसे उरतील. आणि आई तुझी कल्पना चांगली आहे गं, पण हे सगळं करताना तुझी खूप दगदग होईल आणि तू एकटीच कसं करणार सगळं? अगं आत्ता आजारातून तू उठली आहेस, त्यापेक्षा कल्पना चांगली आहे, पण हे तो आत्ता नको करूस. अद्वैतरावांचं कर्ज फेडायचं आहे ना, मग उगाच नाही नाही म्हणू नकोस. आणि हे बघ, तुला मी विचारायला फोन केलेला नाही, सांगायला फोन केलेला आहे. कशासाठी केला? तुझ्या कानावर घालायचं होतं. पण कोणी पण काळजी करू नका, मी खमकी आहे. फक्त सामान किती लागेल याचा हिशोब दे मला. तर आईचा फोन ठेवते आणि अद्वैत विचारतो, काय गं, काय झालं? तर ती म्हणते, मी इथे छान छान खाते आणि माझ्या घरच्यांना खाण्यासाठी सुद्धा विचार करावा लागतो. चार पैसे येतात, मी कमवते, तरी मी त्यांना घरच्यांना देऊ शकत नाही. तू त्यांना पैसे देशील सुद्धा. अद्वैत म्हणतो, तू त्यांना पैसे देशील सुद्धा, जबाबदारी घेऊ देतील का ते तुला? प्रश्न पैसे देण्याचा नाही आहे, प्रश्न त्यांच्या स्वाभिमानाचा आहे. मिसेस खरे यांच्या हाताला खूप छान चव आहे आणि मग आपण त्यांना मोटिवेट केलं पाहिजे. करू दे ना त्यांना, आपण त्यांना लागेल ती मदत करूया, असं अद्वैत म्हणतो. अरे पण फक्त बिझनेस सुरू करणं असं नसतं ना, गिराईक शोधण्यापासून मेहनत असते. तर अद्वैत म्हणतो, त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? आपल्या बिझनेसमध्ये कितीतरी लोक वर्कर असे आहेत, काम करतात की त्यांना एकटं राहावं लागतं, त्यांनासुद्धा घरच्यांच्या जेवणाची गरज असेल ना. तर चांदेकरला कला म्हणते, चांदेकर तू किती भारी आहेस माहिती आहे का? तुला मी फक्त एक गोष्ट सांगितली, त्यावर तू उपायसुद्धा दिलास. तू किती ग्रेट आहेस, तुला लगेच कसं आन्सर दिलंस, तू हुशार आहेस. हे ऐकून अद्वैत म्हणतो, मग तू लक्षात ठेव, हे विसरू नकोस की तुझं लग्न तर कला म्हणते ग्रेट माणसाशी झालेलं आहे. झालं, जरा कौतुक केलं, सुरू झालं ना, तू काही सुधारणार नाही. आणि आता एवढ्यात चांदेकरला समोरून ऑफिसमधून एक कॉल येतो. अद्वैत कॉल उचलतो आणि म्हणतो, यस माने, मी येतोय, निघतोय. तर तो वर्कर म्हणतो की आपल्या ऑफिसमध्ये बरेच उंदीर मरून पडलेत. तर अद्वैत म्हणतो, उंदीर मरून पडलेत म्हणजे? मग तो म्हणतो, हो, केकचे तुकडे होते आणि ते खाऊन ते मरून पडलेत. उंदराच्या आजूबाजूला केकचे तुकडे पडलेत आणि प्रचंड दुर्गंधी येते. तर अद्वैत म्हणतो, केकचे तुकडे? अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी येतोच. आणि वरून शिड्यांवरून खाली येतात. आबा विचारतात, अद्वैत असे तुम्ही पळून कुठे चाललाय? मग झालेला किस्सा अद्वैत सांगतो की ऑफिसमध्ये असं असं झालेलं आहे आणि ते पाहण्यासाठीच मी ऑफिसला चाललेलो आहे. तर सगळ्यांचे चेहरे न बघण्यासारखे असतात आणि अद्वैत पळत पळत ऑफिसला निघतो. आणि तेवढ्या रोहिणी राहुलला म्हणते, तू काय वाढवून ठेवलेस काय माहिती नाही आता. आणि तेवढ्यात नैना राहुलकडे जाते आणि म्हणते, अरे तू घाबरू नकोस, काही होणार नाही. तर तो बोलतो, हे काय माहिती काय वाढवून ठेवलेस, हे सगळं तुझ्यामुळे होतं. याच्यानंतर जर काही झालं तर मी सगळं तुझं नाव सरळ सगळ्यांसमोर सांगणार आहे, तुझी सवय आहे नाही. आता अद्वैत तिथे पोहोचतो आणि विचारतो नेमकं काय झालेलं आहे. तेव्हा तो सांगतो की लादी पुसायला आलेल्या होत्या आणि त्यांनी ते पाहिलं की इथे उंदीर भरपूर मरून पडलेले आहेत आणि भरपूर सारी दुर्गंधी झालेली आहे. हे पाहताच मी तुम्हाला कॉल केला. आता हे सगळं आता सगळ्यांची तोंड न पाहण्यासारखी असतात.
आणि जी बाई लादी पुसायला येते ती म्हणते, साहेब मला तर वाटतं त्या केकमध्ये काहीतरी विषारी आहे, नाहीतर उंदीर असे मेले नसते. विष खाऊन मरतात ना तसे मरून पडलेत. कलाला सुद्धा खूप आश्चर्य वाटतं. ती म्हणते, उंदीर मेलेत म्हणजे या केकमध्ये नक्कीच काहीतरी विषारी असणार. उंदीर तर काहीही पचवू शकतात, विष असल्याशिवाय मरायचे नाहीत उंदीर. समदे मेलेत म्हणजे नक्कीच त्याच्यामध्ये विष होतं. रजनी येते आणि म्हणते, मी बराच वेळ झाला कॉल करते पण कोणी उचललं नाही म्हणून मी इथे आलेले आहे. इथे काय झालेलं आहे आणि एवढी दुर्गंधी का पसरलेली आहे? रोहिणी म्हणते, रजनी अगं आत उंदीर मरून पडलेत आणि त्यांच्या आजूबाजूला केक आहे, म्हणजे केकमुळेच असणार बहुतेक. आणि या बाई बोलतायत म्हणजे त्या केकमध्ये काही विष असेल का? असं कसं काय होऊ शकतं? केकमध्ये विष कुठून येणार? कला अगं मी तुला सरळच विचारते की या केकमध्ये विष कुठून आलं? तर तेवढ्यात राहुल म्हणतो की मला सांगा, मी तसं तुम्ही केक कुठून ऑर्डर केला होता, मी तसं इन्क्वायरी करतो आणि सगळं सॉल्व्ह करतो. तेवढ्यात कला म्हणते, हा केक मी बनवला होता आणि हा केक मी घरी बनवला होता. हे ऐकून राहुल म्हणतो, काय हा विषारी केक तू बनवला होतास? रोहिणी सुद्धा म्हणते की हा विषारी केक तू बनवला होतास, काय सांगतेस काय? अद्वैतला काही झालं असतं तर मग काय करायचं होतं? कोणाला काही झालं असतं तर काय करायचं होतं? आणि हे ऐकून सरोजला खूप राग येतो. आणि यानंतर आबा म्हणतात, रोहिणी उगाच तोंडाचा पट्टा सुरू करू नकोस, काय म्हणतेस तुला कळतंय का तरी? सरोज पुढे येते आणि म्हणते, हे काय चाललंय तुझ्या डोक्यात? अद्वैतला संपवून टाकणार होतीस? नाही नाही, मला काहीच सांगायला जाऊ नकोस, मला माहिती आहे ना चांदेकरांच्या प्रॉपर्टीवर तुझा डोळा आहे आणि आता डाळ शिजत नाही म्हटल्यानंतर चांदेकरांना एक एक करून संपवायचा तुझा प्लॅन आहे. तर कला म्हणते, सरोज मॅडम काय म्हणताय तुम्ही? आणि सरोज कानाखाली द्यायला जाते तेव्हा तिचा हात पकडते कला आणि म्हणते, आणि चांदेकरच्या जीवावर काही बेतलं तर ते मी माझ्या अंगावर घेईल. हे बघा, विष कसं आलं केकमध्ये ते मला माहिती नाही आहे, पण मी व्हॅनिला एसन्स घातला होता आपल्याच घरचा, तो एक्सपायर झाला असेल तर बघावं लागेल, पण त्याने एवढा फरक पडेल असं मला नाही वाटत. तर सरोज म्हणते, पण हे सगळं तू केलेलं आहेस ना, एवढंच मला सांग. आणि तेवढ्यात अद्वैत म्हणतो, आई शांत बस. आणि आबासुद्धा म्हणतात, अगं शांत बस सरोज. तर ती म्हणते की जर माझ्या अद्वैतने केक खाल्ला असता तर काय झालं असतं सांग. रोहिणी म्हणते की सरोज अगदी बरोबर बोलतीये आणि आपल्याच लोकांवर तुम्ही का शंका घेताय? आबा म्हणतात, असं करू नका, तुम्ही काय बोलताय थोडा विचार करा. आणि कला असं काही करणार नाहीये याची मला खात्री आहे, हे रजनी म्हणते. पण आबा म्हणतात, हे झालंय कसं तेही आपल्याला शोधावं लागेल. आणि अद्वैत म्हणतो, आबा आता आपण हे पोलिसांना कळवावं लागेल आणि हे सगळं पोलीस पाहतील तेव्हा सगळं कळेल. आणि तेवढ्यात नैना म्हणते, हे जर पोलिसांपर्यंत गेलं ना तर वाट लागेल राहुल, तू काहीतरी कर, हे तर आमच्यावरच उलटतंय. तर राहुल म्हणतो, अरे पोलीस इन्व्हेस्टिगेशन वगैरे कशाला उगाच? आता म्हणालीच ना की व्हॅनिला एसन्समध्ये काहीतरी खराबी असेल म्हणून, मग ते तसंच झालं असेल. आणि आता प्रत्येक पदार्थ कुठे भेटतो, प्रत्येक पदार्थामध्ये थोडं ना थोडं तरी विषबाधा असतेच आणि तो एक्सपायर्ड झाला असेल म्हणून विषबाधा झाली असेल. आणि तसंही आता थोड्याही थोड्या प्रमाणात विष असतंच कोणत्याही पदार्थामध्ये, असं अद्वैत म्हणतो. नाही राहुल, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करू देत. आता इकडे काजल आणि तिची आई सगळं सामान घेऊन येतात. जसं कलाने सांगितलेलं आहे तसं आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहे. तर तिचे वडील म्हणतात शाबाश. आणि काजल पाणी वगैरे देते आणि म्हणते की बाबा जरा वही वगैरे देता का, आपण ना कामाची लिस्ट काढूया आणि कॉलेजमध्ये कोणकोणत्या मुलांना घरचा डबा हवा आहे याची पण लिस्ट काढूया. आणि आपण एक काम करतो, आपल्या मित्रांनासुद्धा हे काम सांगतो आणि आपण एक काम करूया का, आपण कॉलेजमध्येच नोटीस लावूया. आणि तिची आई म्हणते चालतंय असंच करूया. आणि त्यानंतर म्हणतात की तायडीला कॉल करूया का, कारण तायडीशी आपलं बोलणं झालं होतं, आता त्यांच्या ऑफिसमध्ये कोणाला डबे हवे असतील तर ती सांगेल ना, आणि असं ती म्हणाली पण होती. आणि हे ऐकून काजल आणि संगीता कलाला कॉल करतात आणि एवढ्यात कला म्हणते, आई मी थोड्या वेळात कॉल करू का, मी थोडी गडबडीत आहे. आणि तिकडून सरोज येते आणि तिच्या कानाचा फोन घेते आणि म्हणते हॅलो, आणि बोलते अहो हवा पाण्याच्या गप्पा मारायला फोन केलाय की झकाटे पिटायला फोन केलाय? तर तिची आई म्हणते काय झालंय, समजा ठीक आहे ना? काय झालं, आमच्या ऑफिसमध्ये तुमच्या मुलीने काय करून ठेवलं आहे याची कल्पना असेलच तुम्हाला. तर ती म्हणते काय काय झालं? तर म्हणते सरोज मॅडम काय बोलताय तुम्ही हे, म्हणजे तुमच्या मुलीने सेलिब्रेशनच्या नावाखाली माझ्या मुलाला मारायचा प्रयत्न केलेला आहे केकमध्ये विष घालून, समजलं? आता हे ऐकताच संगीताच्या हातातलं ग्लास पडून जातं आणि ती एकदम शॉक होते आणि म्हणते नाही, माझी कला असं करूच शकत नाही, माझी कला असं करूच शकत नाही. आणि सरोज म्हणते मला असं वाटलं हे तुम्हाला माहितीच असेल आणि हे अपडेट घेण्यासाठीच तुम्ही कॉल केला असणार, नाहीतरी तुमच्या सगळ्यांचा आमच्या प्रॉपर्टीवरच डोळा आहे आणि अगदी लग्नापासून तुम्ही हा प्रयत्न केलेला आहे, शेवटी काहीच होऊ शकत नाही म्हणून तुम्ही चांदेकरांच्या जीवावर उठलेला आहे. तर तेवढ्यात सरोज मॅडम तुम्ही हे काय बोलताय असं कला म्हणते. आणि सरोज म्हणते मी जे बोलते ना ते बरोबर बोलते आणि हे तू तुला टोचत असेल ना तर मी ते जास्त बरोबर बोलते. तर संगीता म्हणते नाही सरोज मॅडम, रडत रडत म्हणते नाही सरोज मॅडम, माझी कला असं काहीच करणार नाही, मी खात्री देऊन सांगते तुम्हाला. अरे वा, तुमच्या मुलीने काय घातपात करायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला फरकच नाही पडत आहे ना. स्वतःच्या नवऱ्याला मारण्याचाच प्रयत्न केला आहे तिने. मोठ्या शितापीने तिने प्लॅनिंग केलं होतं, पण शेवटी सगळं फसलं. तर संगीता म्हणते, नाही हो नाही, हे सगळं खोटं आहे आणि माझी कला असं करणार नाही. तर सरोज म्हणते, स्पष्टीकरण नको आहेत मला, तिला ना मी आता पोलिसांच्या ताब्यात देणार आहे आणि चांगली खडी फोडायला पाठवते की नाही बघा, वाट लावते की नाही बघा. गरिबीचं सोंग घेतलेल्या तुम्हाला सगळ्यांना मी चांगली अद्दल घडवते. आणि कला म्हणते, सरोज मॅडम असं काय म्हणताय तुम्ही? आणि सरोज तिच्या हातात फोन देऊन तिथून निघून जाते. आणि यानंतर पाहूया की उद्या नक्की काय होणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन भागासोबत, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.